तर शनी हा जेव्हा जेव्हा येतो तुमच्याकडे काही ना काही खूप चांगलं द्यायला येतो, रियालिटी चेक देतो.
हं.
तुम्ही तुमचं डिसिप्लिन नका हे करू, किंवा खूप लोक ना इल्युजन्स मध्ये जातात.
ओके. हं.
ज्योतिषशास्त्र ही कोणची इव्हेंट कधी येणार आहे हे तुम्हाला थोडक्यात सांगते.
हं. येस.
तर आता कोणची इव्हेंट हा कोणताही ज्योतिष कम्प्लिटली चेंज नाही करू शकत. म्हणजे जर कोणी असं सांगतही असेल ना की तू कधी आजारी नाही पडणार, तू हे रेमेडी कर, तर that is रॉंग.
हं, हं, हं. हं. नाही होत.
हे भ्रम आहे.
हो.
<laughs> कोणचीही इव्हेंट ही टाळता येत नाही, कारण ती तुमच्या कर्मांमुळे तुम्हाला मिळालेली आहे.
बरोबर. हं.
इव्हेंट ना कोण टाळू शकतं ह्याचा एक रामबाण इलाज देऊ का मी?
हां, प्लीज. नमस्कार, मी प्रियंका, piyu the storyteller या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आज आपण बोलणार आहे अशा एका विषयाबद्दल जो शतकानुशतके लोकांचा जिव्हाळ्याचा विषय आहे, तो म्हणजे ज्योतिषशास्त्र. खरं तर ज्योतिषशास्त्राला हजारो वर्षांचा इतिहास आहे. काही जण त्याच्याकडे एक सायंटिफिकरित्या बघतात, काही जण एक श्रद्धा म्हणून बघतात, काही जण याला म्हणतात एक अंधश्रद्धा आहे. पण खरंच ते नक्की काय आहे, तर याबद्दल बोलायला आज आपल्या चॅनलवर मी परत एकदा इन्व्हाइट करते swati phadnis यांना.
नमस्कार, Thank you.
नमस्कार, welcome ma'am. Swati ma'am या गेल्या 15 वर्षांपासून कॉर्पोरेट फील्डमध्ये काम करत होत्या. त्यानंतर फ्रॉम लास्ट 3 इयर्स त्या ज्योतिषशास्त्र, वास्तू आणि न्यूमरॉलॉजी या क्षेत्रात काम करतात. तर आजचा विषय हाच आहे की ज्योतिषशास्त्र म्हणजे नक्की काय किंवा त्याचा उपयोग आपल्या आयुष्यात कसा करून घेता येईल आणि त्याच्याशी रिलेटेड गोष्टी. हा एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. सो गेल्या 15 वर्ष तुम्ही कॉर्पोरेट फील्डमध्ये काम करत होता, त्यानंतर अचानक ज्योतिषशास्त्राकडे वळलात. तर पूर्वीचं ज्योतिषशास्त्र आणि आत्ताच्या काळातलं ज्योतिषशास्त्र यात काय फरक आहे?
तर सगळ्यात पहिले ना सुरू करूया की मी 15 वर्ष कॉर्पोरेटमध्ये जॉब करत होते.
येस.
आणखी मग म्हणतात ना की हे अशी विद्या आहे की त्याच्यासाठी गुरु हे महत्वाचे आहेत.
करेक्ट.
तर मला अरुण पंडित शी म्हणजे असं त्यांच्याच खरं तर रील वगैरे बघून आणखीन मग मी त्यांना जॉईन केलं आणि ऑकल्ट गुरुकुलहून मी सर्टिफिकेशन घेतलं त्याचे. आता काय झालं, जेव्हा मी ज्योतिष शिकायला सुरू केलं तर तेव्हा मला ध्यानात आलं की अरे मी जर जॉब करत असती तर मग ही गोष्ट माझ्यासाठी पॉसिबल असती का, जे मी रेमेडीज आता आम्ही देतो ते, किंवा जसं मी आधी पण सांगितलं की माझे बाबा पण करत होते, तर खूप सारे रेमेडीज माहिती आहेत.
बरोबर. हो.
पण अगेन क्वेश्चन सेमच होता की काय हे आजकालच्या लाईफस्टाईलमध्ये पॉसिबल आहेत का. मग दुसरं हे की ह्याच्यामध्ये किती लॉजिक्स आहेत, कारण माझा अप्रोच थोडा हेच असतो की थोडंसं लॉजिकल असलं पाहिजे, आणखीन असर तो दिसला पाहिजे.
बरोबर. हं. एक्झॅक्टली.
म्हणजे कॉर्पोरेटमध्ये असल्यामुळे डेटा हा खूप इम्पॉर्टंट आहे माझ्याकरता.
हो, हो. <chuckles>
कोणची एक रेमेडी तुम्ही करणं सुरू केलं तर त्याचे एक 20 ते 25 दिवसांमध्ये तुम्हाला अगदी खूप मोठा परिवर्तन नाही, पण छोटे छोटे परिवर्तन हे तुमच्या लक्षात आलेच पाहिजे.
हं. ओके. बरं.
आणि हे काय तुमचं ऑब्झर्वेशनच सांगू शकतं.
करेक्ट. हं.
तर माझा अप्रोच थोडासा असा असतो. त्यातल्या त्यात आता जी काही न्यू जनरेशन आहेत किंवा तुम्ही आम्ही पण आहोत, त्यांना सुद्धा हेच आहे की एक प्रॅक्टिकली शक्य होणं अशा मला रेमेडीज पाहिजे.
हो. हं. एक्झॅक्टली.
तर जुन्या
किंवा काही-काही ठिकाणी कसं ब्लाइंडली फॉलो करतात. सो ते नाही करायला.
करेक्ट, तर ते तुम्ही नाही करू शकत, कारण अगेन आता सोशल मीडियावरती इनकम्प्लीट इन्फॉर्मेशन असते, हे मी तुम्हाला नेहमीच, हे मी ऍक्च्युली नेहमीच सांगते.
हं. हो, हो. बरोबर. <chuckles>
पण जुन्या पद्धती ज्या काही होत्या त्या तेवढ्या तेवढ्या पुरत्या होत्या, कारण त्यांची लाईफस्टाईल तशी होती, त्यांच्यासाठी खूप काही गोष्टी ना तेव्हा पॉसिबल होत्या.
हां, बरोबर. हं. हो.
आताच्या जगामध्ये ना खूप काही गोष्टी पॉसिबल नाहीये.
हं.
For an example, last time पण आपण म्हटलं होतं कालसर्प दोष, कोणी युएसला बसलाय, मी त्याला म्हणेन की बाबा कालसर्प दोषची पूजा करायला तो नाशिकला आहे, तर त्याच्यासाठी पॉसिबल नाही.
हो. नाही पॉसिबल.
तर मग काय करू शकतो? किंवा अजून खूप सारे स्टुडंट्स आहेत किंवा मग जॉब करणारे लोक आहेत, त्यांची लाईफस्टाईल तर खूपच जास्त वेगळी आहे.
हो, हो. खरंय.
मग असे छोटे छोटे काय उपाय करू शकतो जे आजकालच्या लाईफस्टाईलमध्ये फिट बसतील आणि त्यांनी त्यांना थोडासा असर हा दिसला पाहिजे.
एक्झॅक्टली. हं. हं, हं, हं.
आता मी हे नाही म्हणत की तुमच्याकडे करोडोचं कर्ज आहे तर ते तुम्हाला असं वाटेल की इमिजिएटली 15 डेजमध्ये संपूनच जाईल, ते नाहीच होणार ऑफकोर्स.
हो. हं. नाही पॉसिबल. बरोबर आहे.
पण ऍटलिस्ट तुमची आयदर इन्कम सोर्स वाढेल किंवा तुमच्याकडे काहीतरी पैसा हातात शिल्लक राहील की तुम्ही तो लोन चुकता करण्याचं म्हणतो ना, हा एक्झॅक्टली, ते होणं जरुरी आहे.
हं. बरोबर. नाही, त्याच्याशी रिलेटेड गोष्टी घडत जातात. बरोबर. करेक्ट.
तर हा एक थोडासा ना ऍक्च्युली मे बी पद्धती सेमच आहे, पण थोडासा अप्रोच जो आहे ना तो डिफरंट झालेला आहे.
हं, हं. अप्रोच वेग. एक्झॅक्टली. हां. तर असं बदलत गेलंय सगळं ते पूर्वीचं आणि आत्ताचं.
येस, हा हा हा.
ओके.
आणि आधी काय ना थोडंसं मध्यमकाळी ना astrology ला घेऊन ना एकदम खूप घाबरवलं जात होतं की तुमच्या ह्याच्यामध्ये कालसर्प दोष आहे, तुम्हाला काय पितृदोष आहे, हा दोष आहे, तो वास्तुदोष आहे, हे सगळे असे दोषच दोष.
हो, हो. एक्झॅक्टली. <chuckles> वास्तुदोष आहे. हो.
म्हणजे आपल्याला असं वाटेल की माझी पत्रिका फक्त दोषमध्ये <laughs> भरलेली आहे, पण खरं तर त्या दोषांमध्ये पण काही ना काही चांगलं असतं.
दोष. <laughs> चांगलं काही नाहीच आहे. हं, हं.
आता जसं म्हटलं जातं की गुरुचांडाळ योग हा खूप स्ट्रगल देतो, पण खरं तर त्याच्यामध्ये पण काहीतरी चांगलं आहे, तो तुम्हाला स्ट्रगल करवतो.
हं. बरोबर.
तुम्ही तुमच्या पायावरती तुमच्याच बलबुत्यावरती उभा असता, कोणाचा सपोर्ट घेऊन तुम्हाला शक्यच नाहीये.
हं, हं. बरोबर.
खरं बघितलं जाय तर लाईफमध्ये हे इम्पॉर्टंटच आहे ना की विदाऊट एनी सपोर्ट तुम्ही उभे आहात.
तसंच आहे ना. हां. खरंच आहे.
पण लोक काय म्हणतात, गुरु चांडाळ दोष आहे, अरे बापरे काय हा चांडाळ वगैरे ऐकलं ना हो की अगदी धास्तीच बसते की बापरे हे काय.
स्वतःच्या पायावर. नावच ते एवढं भयानक आहे. <laughs> खरं काय नक्की.
तर ते ऍटलिस्ट अप्रोच जो आहे माझा थोडासा वेगळा आहे.
हं.
आणखीन इनफॅक्ट आजकाल बरेच एस्ट्रोलॉजर ना हाच अप्रोच यूज करतात घाबरवण्यापेक्षा की काय आहे.
नाही, असंच पाहिजे हे खरं नाही का? एक समोरचा तुमच्याकडे घेऊन एक प्रॉब्लेम घेऊन येतो, तुम्ही त्याचं सोल्युशन एक प्रॅक्टिकल वेने दिलं तर ते जास्त पटण्यासारखं असतं.
हा, राईट. आणि म्हणूनच मी ना फक्त astrology नाही शिकली, मी थोडंसं एस्ट्रो वास्तू आणखी न्युमरोलॉजी पण शिकली की त्याचाही यूज आपल्याला रेमेडीज मध्ये करता आला पाहिजे.
बरं. नक्कीच. हो हो. तर आता तुम्ही जसं सांगितलं की ॲस्ट्रो वास्तू बद्दल, तर मला खूप क्युरिओसिटी आहे, हे नक्की ॲस्ट्रो वास्तू काय असतं?
सो वास्तू हा प्रकार आपण ऐकलेलाच आहे.
हम्म.
तर वास्तूमध्ये काय असतं की तुमची घराची एंट्रन्स ही कशी आहे, त्याच्यानंतर घराचं स्ट्रक्चर, तर आपण म्हणतो की देवार घर एका साईडला हवं, किचन एका साईडला हवं, बेडरूम्स कोणत्या साईडला हवं, हे झालं आपलं एक जनरल वास्तू.
हम्म. बरोबर. हम्म.
पण हे कोणाच्या हिशोबाने?
हम्म.
घरामध्ये राहणारे 3 लोकही असू शकतात, 5 लोकही असू शकतात, 10 लोकही असू शकतात.
बरोबर. हो.
पण त्याच्या कुंडलीच्या हिशोबाने ती पर्टिक्युलर डायरेक्शन मध्ये किचन असणं किंवा त्या पर्टिक्युलर डायरेक्शन मध्ये त्यांनी झोपणं, किंवा आजकाल सगळ्यांच्याच घरामध्ये स्टडी करणारे लोक असतात, ऑफिस आजकाल वर्क फ्रॉम होम झालेला आहे, किंवा खूप सारे लोक असे आहेत जे फ्रीलान्सर्स आहेत.
हम्म. हम्म. बरोबर. हो. हम्म हम्म हम्म.
तर कोणत्या घराच्या हिशोबाने कोणत्या डायरेक्शनला बसून त्यांनी काम केलेलं हे त्यांना प्रगतीकडे घेऊन जाईल, आणि कोणत्या डायरेक्शनमध्ये बसून जर काम केलं किंवा बसले किंवा झोपले आहेत तर ते त्यांच्या हेल्थ इश्यूजकडे त्यांना घेऊन जाईल.
बरं. हम्म. ओ.
हे प्रत्येकाच्या कुंडलीच्या हिशोबाने हे वेगळं वेगळं असतं.
वेगवेगळं असतं का? ओके.
हा असतो एस्ट्रोवास्तू.
अच्छा.
अच्छा, एस्ट्रोवास्तूमध्ये ना एक खूप इंटरेस्टिंग असतं की प्रत्येकाची जी कुंडली असते ना ती वास्तू दोष कुठे असू शकतो हेही सांगते.
ओके.
एक छोटंसं एक्झाम्पल देते.
हां.
सो मानून घ्या की तुमच्याकडे ना कोणाच्या पत्रिकेमध्ये राहू आणि केतू ह्यांचं हे मेलिफिक आहे, म्हणजे ह्यांची पोझिशन चांगली नाहीये.
हम्म. ओके.
तर तुम्ही त्यांच्याकडे ऑब्झर्व कराल की त्यांच्या घरामध्ये खूप सारे इलेक्ट्रॉनिक आयटम्स हे जुने जे वर्किंग कंडिशनमध्ये नाहीये ते पडीक असतील, किंवा राहू चांगला नसेल ना तर त्यांच्या घरामध्ये खूप सारं असं प्लास्टिकचं कबाड ज्याला आपण म्हणतो ना, खूप सारे पॉलिथिन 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 आहेत किंवा कबाड भरलंय, हे असं असेल.
हम्म हम्म. ओके. भरलंय, भरलंय, भरलंय सगळं. अच्छा. ओ.
कोणाचा मून चांगला नसेल तर त्यांच्या इथे नेहमी वॉटर लिकेज असते.
बरं.
हे गोष्टी पत्रिका बघून आपल्याला कळतात. मग आता त्याला करेक्ट कसं करायचं, तर बाबा तुमच्या घरातलं जेवढं प्लास्टिक आहे ना ते आधी बाहेर काढा, किंवा तुमच्या घरात जे इलेक्ट्रॉनिक आयटम पडीक आहे त्यांना बाहेर काढा, म्हणजे तो केतू थोडा बरा होईल.
ओ. हम्म. काढून टाका. बरोबर. हम्म. हम्म.
कारण सगळ्यात मोठा प्रॉब्लेम ऍक्च्युली राहू केतूचाच असतो आपल्या इंडियामध्ये तरी मी मानते की घरोघरी हा प्रॉब्लेम आहे.
ओके. हम्म.
आणि त्यामुळे ना आपल्या इंडियन लोकांना ना हेच कळत नाही की कोणत्या वस्तूशी अटॅच्ड व्हावं आणि कोणत्या गोष्टीशी डिटॅच व्हावं.
हम्म. ओके.
कारण केतू हा डिटॅचमेंटचा कारक आहे, आणखीन राहू हा ऑब्सेशन देतो आपल्याला.
बरं. ओके.
तर त्या चुकीच्या गोष्टींमध्ये त्यांचं ऑब्सेशन खूप जास्ती वाढलेले आहेत.
हम्म.
माझे इलेक्ट्रॉनिक आयटम, माझी ही, त्यांच्याशी ऑब्सेशन ठेवून काही फायदा नाही आहे.
हो, खरंच आहे.
किंवा माझे पूर्वज, माझे देव, देवांशी पण लोकांना ऑब्सेशन होतो.
हम्म. हं. हो. असतं. हं.
मंदिरामध्ये खूप सारे देव देव असतात.
हं.
ऍक्च्युली हे सगळे वास्तुदोषमध्ये येतात.
Okay, okay.
आणि मग तेच की डिटॅच होता येत नाही कारण केतू खराब आहे, तर तुम्ही डिटॅच व्हा या सगळ्या गोष्टी, कारण तुम्ही अटॅच्ड आहे, तुमचे पूर्वज तुम्ही लावून ठेवलेले आहेत, त्यामुळे त्यांच्याही आत्मेला त्रास होतो.
हं. हं. बरं.
हे कळतच नाहीये लोकांना की खूप सारे फोटो लावून ठेवलेले, जागोजागी देवांचे फोटो आहे, हा सगळा वास्तुदोषमध्ये येतो.
हं, हं. हो. इव्हन घरात पण माणसां म्हणजे जे घरातल्या फॅमिली मेंबर्सचे पण फोटो लावतात, ते बरोबर आहे का चुकीचं आहे?
ते कोणत्या डायरेक्शन मध्ये लागलेत हेही इम्पॉर्टंट आहे.
अच्छा, हे इम्पोर्टंट आहे. ओके.
हो, वास्तूच्या हिशोबाने हेही इम्पॉर्टंट आहे की तुमच्या पत्रिकेला जमेप्रमाणे तुम्ही, कारण at the end of the day
बरं. पण तेही again की तुमच्या पत्रिकेनुसार बघूनच तुम्हाला ते डिसाईड कराल.
हो, पत्रिकेनुसार बघून, कारण नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, जनरलाइज नाही, कारण तुम्ही तिथे तुमचे फॅमिली फोटो लावले म्हणजे तुम्ही एका प्रकाराने तुमची व्हर्च्युअल प्रेझेन्स तिकडे करून दिली आहे.
असे जनरलाइज नाही आपल्याला सांगता. ओके. ओके. अच्छा, बरोबर.
तर म्हणजे तुम्हाला त्या गोष्टीचा जर त्रास होणार असेल तर त्रास होईल.
हो.
अच्छा, चांगल्या ठिकाणी लागला असेल तर भरभराट पण येईल, पण मग तेच आहे की ह्याच्यासाठी तुम्हाला आधी बघावं लागेल, त्या हे सगळ्या गोष्टी करणं जरुरी आहे.
एक्झॅक्ट. चांगलंच आहे. <chuckles> बरोबर. कन्सल्ट किंवा आधी कन्सल्ट तुम्हाला करावं.
तर हे आहे थोडक्यात एस्ट्रो वास्तू की तुमच्या घरात काय काय दोष असे मिळू शकतात.
ओके. छान आहे. हां. सो अशा पद्धतीने आपण ते क्लिअर करू शकतो रेमेडी.
हा, ते मग रेमेडीमध्ये काम करतो.
बरोबर.
जसं आपल्याला दिसतंय की त्यांच्या घरामध्ये देवार घरमध्ये अशा सगळ्या गोष्टी, काही लोकांच्या देवार घरामध्ये खंडित मूर्त्या पण असतात की हा आम्हाला मिळाली तर मी आणून ठेवून दिली, अरे पण जुनी जर खंडित होती तर तिला हा कुठेतरी विसर्जित करणं हे गरजेचं आहे.
हं. अच्छा, हो. हो, हो. एक्झॅक्टली. वाहून व्हायला पाहिजे ना. हं.
किंवा खूप सारे आपण मंदिरांमध्ये जातो तर ते चुनरी असतात किंवा तिथं मिळालेलं काही ओटी असते, ती नुसती तिथे पडू नये.
हो, हो. हो.
तर देवारघर म्हणजे कसं हवं ना, अगदी क्लीन, क्लिअर, स्वच्छ हवं, कमीत कमी हा कमी कमी मूर्त्या ठेवा.
स्वच्छ, छान. हां, प्रसन्न वाटलं पाहिजे.
देव तुम्हाला नाही म्हणत की मलाही आणून ठेवा, तुम्ही हेलाही आणून ठेवा, नाही, 2-3 मूर्त्या ज्या तुमचे कुलदैवत असतील, गोपाळकृष्ण, अन्नपूर्णा या सगळ्यांच्याच घरात असतात, गणपती हे असतात, बस तेवढं ठेवा.
<chuckles> असं काही आहे. ओके. हं. बरोबर. हो.
सगळ्यांना आणून बसवायची अजिबात गरज नाही. पण हा डिटॅचमेंट येत नाही कारण राहू खराब आहे, तुम्ही तुमचाच राहू खराब करून ठेवलाय.
गरजच नाही. हं. करेक्ट, करेक्ट. हो.
तर ह्या अशा सगळ्या गोष्टी होतात. आणि मग तुम्ही काय करता, देवाला ओवाळता ओवाळता तुमच्या इथे कोणाची डेथ झालेली असतील, पूर्वजांचे फोटो लागलेले असतील, त्यांनाही ओवाळता.
हं. हं.
That is wrong, कारण तुम्ही देवपूजाबरोबर तुमच्या पितरांची पूजा नाही करू शकत.
हं. नाही करू बरोबर.
मग तो ऑटोमॅटिकली इन्स्टंटली तो वास्तुदोष क्रिएट होतो आणि तुमच्या नकळत होतो, कारण तुम्ही एवढे अटॅच्ड आहे की तुम्ही त्यांना देवाच्या जागेवरती ठेवले, पण तसं होत नाही.
हं, हं. ओके. बरोबर.
आपण नैवेद्य दाखवतो पूजा करताना, तो 12 वाजताच्या नंतर नेहमी पितरांना नैवेद्य लागतो.
हं, हं. अच्छा.
12 वाजताच्या आधी आपण देवाला नैवेद्य करतो, बरोबर.
हो, बरोबर.
खूप असे कमी प्रसंग आहेत मला असं वाटतं जिथे देवाला सुद्धा 12 वाजताच्या नंतर लागतो, किंवा मला असं वाटतं नाहीच आहे.
ओके.
देवाला नैवेद्य हा 12 वाजताच्या आधी, 12 वाजताच्या नंतर आपले हा, आपले मंदिरं पण बंद होतात, त्याच्या मागचं लॉजिकच आहे.
12च्या दुपारी 12 बरोबर. येस, करेक्ट आहे.
मग तुम्ही देवासमोर जरी नैवेद्य दाखवताय तर फक्त तुमच्या मनापुरतच आहे की तुम्ही देवासमोर, हा, पण लाव तो जातो पितरांनाच आहे.
समाधान एक मनाला. हां. <chuckles> ओके.
तर ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्याला नकळत होतात खरं तर.
होतात. माहिती नसतं ह्याच्या मागे असं लॉजिक असेल ते.
करेक्ट.
हं.
पण मग तेच आहे की कधी कधी ना इनकम्प्लीट इन्फॉर्मेशन असते, त्यामुळे काय त्याला आपण थोडासा मोल्ड करतो आपल्या कन्व्हिनियन्सच्या हिशोबाने.
हं, हं. बरोबर.
जेवढं आपल्याला वाटतं की हा हे सही आहे माझ्याकरता, ते आपण घेतो.
जमेल तेवढं. हां.
आणखीन बाकी गोष्टी आपण म्हणतो की चलो जाऊ द्या, सोडू,
<chuckles> होऊन जाईल. करून करून जाऊ असं.
तेच. हा, तर खरं म्हणजे माझे क्लायंट्स मला कधी कधी बोलतात की अरे हे कसं कळलं?
हं. <chuckles>
म्हटलं हे तुमच्या पत्रिकेतूनच कळलं की खूप क्षुल्लक गोष्ट आहे, पण ही तुम्ही करून तुम्ही तुमचा तो प्लॅनेट बॅड करताय किंवा तो प्लॅनेट अजून स्ट्रॉंग करताय की तुम्हाला कष्ट वाढेल.
हं. Okay, okay. बरोबर. हं.
तर हे असं असतं ॲस्ट्रोवास्तू.
ओके. बरं. छान तुम्ही एक्सप्लेन छान केलं सोप्या शब्दात आणि <chuckles> तर ज्योतिषशास्त्राचा आपल्या आयुष्यात आपलं चांगलं होण्यासाठी नक्की कसा उपयोग करून घेतला पाहिजे?
ज्योतिषशास्त्र ही कोणची इव्हेंट कधी येणार आहे हे तुम्हाला थोडक्यात सांगते.
हं. येस.
तर आता कोणची इव्हेंट हा कोणताही ज्योतिष कम्प्लिटली चेंज नाही करू शकत. म्हणजे जर कोणी असं सांगतही असेल ना की तू कधीच आजारी नाही पडणार, तू हे रेमेडी कर, तर that is रॉंग, हे भ्रम आहे.
हं, हं, हं. हं. नाही होत. हो.
तर तो काय करेल करता सांगताना की ही ही रेमेडी तुम्ही करा आणि त्याचा इम्पॅक्ट कमी होईल किंवा फायटिंग स्पिरिट मिळेल.
हं. बरोबर.
तर फॉर इन एक्झाम्पल माझ्याकडे कोणी क्लायंट आले आणि त्यांनी मला विचारलं की माझ्या स्टडीबद्दल सांगा किंवा माझा जॉब कसा काय चालणार आहे.
हं.
तर मी त्यांना हे सांगू शकते की बघा तुम्हाला आता जॉबमध्ये थोडासा स्ट्रगल आहे, तुम्ही बॉस बरोबर आता थोडंसं म्हणतो ना की सांभाळून घ्या, खूप जास्ती हॉट कन्व्हर्सेशन वगैरे असे नका करू, अदरवाईज प्रॉब्लेम यायची शक्यता आहे.
ओके. सांभाळून घ्या. हं. हं.
तर त्यांनी काय होईल, त्याला ऑफिसमध्ये प्रॉब्लेम नाही येणार असं नाही आहे, मे बी त्याचा अप्रेझल डिले होऊ शकतं, पण जसं जॉब जाईल हे नाही होणार.
हो. हे नाही होणार.
त्याचे फायनान्सेस हल्लेच ना, त्यांनी एक्सपेक्ट केलं होतं की माझं अप्रेझल होणार आहे, अप्रेझल नाही झालं, पण फायनान्सेस थोडेसे कमी हल्ले.
हां. करेक्ट. हं. हो. हं, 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 हं.
किंवा मी कोणाला सांगितलं की बाबा आता हेल्थ इश्यूज तुमच्या मदरला किंवा फादरला किंवा वाईफला हे येण्याची शक्यता आहे, थोडंसं सांभाळून राहा.
हं. आहेत. हं.
तर आपण काय ना थोडीसे प्रिकॉशन्स घेणं सुरू करून देतो.
बरोबर. हं.
बस ज्योतिष ना तुम्हाला अशीच हेल्प करू शकतो, अशी हेल्प बिलकुल नाही करू शकत की मी SSC आता एक्झाम दिली आहे, मी पास होईन की नाही, हे कोणीही नाही करू शकत, हे तुमचे कर्मच करू शकतात.
<chuckles> Correct, correct.
आणि मी सांगितल्यानंतर पण तुम्ही कर्म करणं जरुरी आहे, नाहीतर रील्स बघून आता सगळे रईस झालेच असते,
<chuckles> बापरे! रील्सचा तर धुमाकूळ झाला आजकाल.
तर ते बघून सगळे झालेच असते. माझ्याकडे येतात खरंच असे क्लायंट हो की हे असं असं आहे, आता मला सांगा की मी SSC clear होईल की नाही, आणि ते फीस द्यायला तयार आहे.
हो का? रील्स बघून?
मी लिटरली शॉक्ड होते की तुला कर्मावरती तुझा विश्वास नाहीये, पण खरं तर astrology ची तुम्ही हेल्प घ्यावी, पण अशा मोठ्या इन्सिडेंट्ससाठी हे जे आहे ना हे सगळे तुमच्या कर्मावरतीच डिपेंड करतात.
बापरे! <chuckles> सिरियसली? हं. एक्झॅक्टली.
आणि असे क्वेश्चन्स ना ऍक्च्युली
खरंच आहे. आणि तुम्ही किती अभ्यास करताय, तुम्ही किती वेळ देताय त्या गोष्टींना त्याच्यावर डिपेंड
हा त्याच्यावर आहे? हे क्वेश्चन्स ना इन्सल्ट करणं आहे खरं तर ह्या विद्येचे.
यामुळे ना बदनाम होत थोडंफार हे ज्योतिषशास्त्राचं नाव या गोष्टीमुळे.
आणि मग तिथे कुठेतरी मध्ये कोणीतरी ब्लॅक मॅजिक आणतील, ते वशीकरण वगैरे जे आपण आता बोलत पण होतो की हे करून द्या.
हो हो.
मी म्हटलं नाही, हे सगळं एक तर खूप डिफिकल्ट आहे, प्रत्येकाच्या म्हणतात ना की बस की बात नाही आहे, आणि हे खरं तर नाहीच करू, कारण तुम्ही आत्ता कराल पण पुढे जाऊन त्याचे इम्पॅक्ट तर तुम्हाला बघायचे ना की कसे काय आहेत.
नाही. हो. खरंय खरंय. एक्झॅक्ट. खरंच आहे, खरंच.
तर हे सगळं करावं नकोच म्हणजे.
सो चांगल्या ह्याच्यासाठी किंवा एक डायरेक्शन मिळाला किंवा पुढची.
करेक्ट. फॉर एन एक्झाम्पल, तुम्हाला बिझनेस ओपन करायचा आहे, तर कोणता बिझनेस मला सूट करेल ह्याच्यासाठी तुम्ही astrology ची मदत घ्या.
हा, एक्झॅक्टली. या गोष्टीसाठी तुम्ही नक्कीच उपयोग करू शकता. खरंच.
पण ह्या म्हणजे काही क्षुल्लक गोष्टी असतात ना, ते कशाला लोक येतात मला कळत नाही खरं कधी.
खरंय खरंय. <chuckles> या वर्षी म्हणजे 2025 मध्ये खरं तर खूप मोठे मोठे ग्रह बदलत आहेत. तर शनीची साडेसाती चालू होतीये नवीन राशींना.
हो, राशीला
तर त्याबद्दल काय सांगाल? लोकांच्या मनात खूप संभ्रम आहे ह्याच्याबद्दल, खूप कन्फ्युजन आहे की काय नक्की होणार, लोक खूप घाबरलेत, काही काही
साडेसाती किंवा ढय्या ह्याच्याच नावानं ना लोक अगदी म्हणजे आता काय होणार माझं असं होतं.
घाबरून जात. <chuckles>
पण तुम्हाला मी सांगू का, आणखी आता इनफॅक्ट आत्ताची जी करंट प्लॅनेटरी पोझिशन आहे ना, तर त्याच्यामध्ये आता शनी हा मीन राशीमध्ये जाईल 29ला.
बरोबर.
आता हा एपिसोड येईपर्यंत मे बी गेलेला असेल.
येस, गेला असेल. हो.
तर आता जी कंडिशन आहे तर शनी ऑलरेडी पायसेसमध्ये मीन राशीमध्ये, त्याच्या व्यतिरिक्त राहू, सूर्य, बुध, आणखीन अजून एक प्लॅनेट आहे व्हीनस, हे सगळे ऑलरेडी तिथे आहे.
ओके. बरोबर.
आता तुम्ही विचार करा की एवढे सगळे प्लॅनेट घरामध्ये 7-8 लोक जरी बरोबर आले तरी कुठे ना कुठे आपले हा म्हणतो ना की भांड्याला भांड वाजतं.
गडबड गोंधळ होतो. <laughs>
तर आणि सगळे प्लॅनेट स्ट्रॉंग प्लॅनेट आहे, म्हणजे कोणतेही असं वीक प्लॅनेट नाहीये की मून आहे तर वीक प्लॅनेट आहे, सगळे आपल्या आपल्या ठिकाणी स्ट्रॉंग प्लॅनेट आहे.
करेक्ट करेक्ट. हा, सगळे स्ट्रॉंग आहेत.
तर त्रास हा होणारच आहे. आता साडेसाती बद्दल म्हटलं जाय तर मकरवाल्यांची संपेल, मीनवाल्यांची सॉरी मेषवाल्यांची ही सुरू होणार आहे.
करेक्ट.
पण आता ह्याच्यामध्ये घाबरायचं किती कारण आहे हे आपण बोलूया. तर खरं तर घाबरायचं बिलकुल कारण नाही. शनी जेव्हा जेव्हा तुमच्या कुंडलीमध्ये ज्या ज्या प्लेसमेंटवरती जातो ना, म्हणजे हा तर साडेसातीचा भाग झाला, पण जेव्हा जेव्हा तो चेंज करतो आपली पोझिशन, तो त्या घराशी रिलेटेड तुम्हाला रियालिटी चेक देतो खरं तर.
इन जनरल. हा. अच्छा, बरं.
सो फॉर एन एक्झाम्पल, तो फर्स्ट हाऊसमध्ये आला तर तुम्हाला रियालिटी चेक देईल की तुझी पर्सनॅलिटी काय आहे, तो तुमचा भ्रम तोडून टाकेल.
बरं. ओके.
तो एज्युकेशनच्या हाऊसमध्ये गेला तर तो हे तुम्हाला रियालिटी चेक देऊन देईल की तुझं जे एज्युकेशन तू केलेलं आहे काही यूजचं नाही आहे, तुझं एज्युकेशन फक्त एवढंच तुझ्या कामापुरतं आहे.
हो. ओके.
किंवा सोशल सर्कल वगैरे अशा, तर हा सोशल सर्कल जो तुझा काही आहे काही कामाचा नाही, अशा या रियालिटी चेक देतो.
ओ, बरं.
आणि आपण ॲज अ ह्युमन बीइंग रियालिटीशीच घाबरतो खरं तर.
<laughs> एक्झॅक्टली.
हा रियालिटी चेक मिळाला ना आपल्याला की आपल्याला धास्ती बसते की बापरे माझ्याकडे ते एवढं सगळं होतं आणि आता हे कसं असं झालं, मला कोणीच हेल्प करणार नाहीये किंवा मी एवढं शिकलेलो होतो काही युजच होत नाहीये.
हो. हो.
तर सॅटर्न म्हणजे रियालिटी चेक देतो.
बरोबर.
सॅटर्न तुम्हाला ना खरं तर शिकवायला येतो, कोणतीही गोष्ट ना तो शिकवून जातो आणि त्याच्यासाठी तो तुमच्याशी परिश्रम पण तेवढेच घेतो.
ओके.
हे जे सगळं शिकवण असते ह्याच्यामध्ये जर तुम्ही ठाम उभे राहिला, तुम्ही म्हटलं की नाही मी झिरोवरती आलो तरी मी सुरू करेन, हे जर सगळं तुम्ही केलं आणखीन करेक्ट पद्धतीने, रॉंग वेला जाऊन नाही, करेक्ट पद्धतीने जर तुम्ही हे सगळं अचीव्ह केलं तर तो तुम्हाला चांगलंच देऊन जातो.
हं. हं, हं. करेक्ट. एक्झॅक्टली. रॉंग वेला जाऊन. हां, हां. बरोबर. हं. हं.
म्हणून ज्यांची सॅटर्नची साडेसाती वगैरे ना, मी त्यांना हे सांगते की तुमच्या डोक्यात कधी आलं ना की अरे यार मी असं काहीतरी शॉर्टकट घेऊन गेलो, तर तुमच्या रिलेटिव्हला म्हणजे आयदर तुमच्या वाईफला किंवा तुमच्या हस्बंडला, तुमच्या आई वडिलांना हे सांगा की मी कुठेतरी असं वाटलं ना की रॉंग डायरेक्शन मध्ये चाललोय तर मला थांबवा, मला खेचा, कारण माझं डोकं म्हणतोय की ही डायरेक्शन करेक्ट आहे, पण ऍक्च्युली ती डायरेक्शन रॉंग आहे.
हं, हं, हं. बरोबर. हो.
तर कोणीतरी असं सपोर्टमध्ये असं, ह्याच्यासाठी अगदी खूप काही रेमेडीज करायची गरज नाही.
हं. खरंच.
घरच्या माणसाला सांगा की बाबा मला कंट्रोल करे, हा मला कंट्रोल करे, तर ते ऑटोमॅटिकली करेक्ट होतो.
घरच्यांचं ऐका थोडक्यात. घरच्यांचं ऐका. <laughs> हं.
तर शनी हा जेव्हा जेव्हा येतो तुमच्याकडे काही ना काही खूप चांगलं द्यायला येतो, रियालिटी चेक देतो.
हं.
तुम्ही तुमचं डिसिप्लिन नका हे करू.
ओके.
किंवा खूप लोक ना इल्युजन्स मध्ये जातात की हा मी तर असा आहे असा आहे, ते काही नाहीये.
हं. काही नाही.
तर तो क्रिएट करतो, तर नाही, शनी त्याला तोडतो.
इल्युजन्स क्रिएट होतं त्यावेळेस.
जे काही इल्युजन्स मध्ये असतात त्याला बरोबर तोडून जातो की बाबा असं नाही, हे रियालिटी आहे.
ओके. ते तोडतं. हां. रिॲलिटी समोर आणतो आणि हां. ओके.
तर बस तेवढंच आहे की फक्त डिसिप्लिन मध्ये राहायला, तुमचे कर्म सही केले, आपण म्हणतो ना गॉड ऑफ कर्म आहे, तर सगळं काही सुरळीत होतं.
एक्झॅक्ट. बरोबर आहे अगदी. कर्म करत चांगली कर्म करत राहायची एवढंच महत्वाचं आहे.
बस हेच इम्पॉर्टंट आहे.
कारण आजकाल YouTubeवर भयानक व्हिडिओज येत आहेत. म्हणजे ते की सगळं भस्म होणार आहे, की भूचाल येणार आहे वगैरे अशा गोष्टी ऐकतात ना लोकं खरंच हडबडून जातात ते <laughs> असं नाहीये.
ते शनीमुळेच होत आहे असं नाहीये खरं तर. ते आता खूप सारे प्लॅनेट एकसाथ आलेले ना, आणि ही ग्लोबल इव्हेंट आहे, ही फक्त तुमच्या माझ्या बरोबर एक हा नाहीये.
हं. एक्झॅक्टली. एका माणसापुरती नाहीये.
आता जसं आपण आता थोड्या वेळ आधी बोलतच होतो की खूप साऱ्या सडन डेथच्या इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळू शकतात, सडन इन्सिडेंट.
हो.
आता जसं आपण पुण्यामध्ये बसलोय, पुण्यामध्ये आता तो एक बस ऍक्सिडेंट झाला ज्याच्यामध्ये ते ट्रॅव्हलर होते.
हं. हो, हो. मध्ये हो. करेक्ट. IT.
हे कोणी विचार केलं होतं की असं होईल?
हं. नाही ना.
हे सगळे सडन इव्हेंट्स आहे. अशा सडन इव्हेंट्स खूप होतील जे आपण विचार पण नसेल केला.
सडन होणार आहे. हं. ओके.
गव्हर्नमेंट खूप सारे असे डिसिजन घेईल, इंटरनॅशनल इव्हेंट्स असे होतील ज्यांनी आपल्याला प्रभाव पडेल.
हं.
असाच सिच्युएशन ना 1996-98 मध्ये आला होता, जेव्हा रिसेशन आलं होतं.
ओके. ओह! बरं.
So this is somewhat same situation आहे.
आहे connects हां.
फक्त आपल्याला काय ना, आपल्याला धीर धरायचं, आपल्याला आपले कर्म करायचे, शांत राहायचंय, कोणाशी वाईट नाही वागायचं.
हं. शांत राहायचं.
मी म्हणते इस टाइम पर सबसे ज्यादा भोला भाला जो रहेगा ना, सबसे सुखी, बेस्ट ऑप्शन येतो की असं चंट बनून तुमचं काम नाही होणार.
<chuckles> करेक्ट आहे. करेक्ट आहे. हं. नाही होणार.
जाऊ द्या, सगळ्यांना सोडून द्या, सगळ्यांना माफ करा.
हं. Let go.
शनी बघतोय, तो <laughs> कर्मांची फळं देईल.
बरोबर. <chuckles> टीचर बसलाय. <laughs> एक्झॅक्टली.
अच्छा, काही लोकांचं असं असतं की नाही मी का चूप बसावं, अरे पण बाबा त्याची मेंटल परिस्थितीच तशी आहे की तो तुला काही पण बोलेल तर तू तर सांभाळून घे, बस असंच आहे.
हो. नाहीये, तशी नाहीये. बरोबर. अशा पद्धतीने आहे.
अशा पद्धतीने एकमेकांना सांभाळून सांभाळून ते म्हणतात ना कडेकडेने निघालो की सगळं काही सगळ्यांचं सुरळीत होईल.
ओके. Correct, correct.
तर हे असे आहेत प्लॅनेटरी पोझिशन आता.
बरोबर. <chuckles> सो फारच छान तुम्ही एक ओव्हरव्ह्यू दिला आम्हाला सगळ्या वर्षाचा किंवा ह्याचा सगळा. तर जाता जाता एक टेकअवे मेसेज आपल्या सगळ्या प्रेक्षकांना काय सांगाल?
तर मी सगळ्यांना हे सांगेन की सगळ्यांना डोक्यामध्ये हे नेहमी आपल्या ठेवावं की हे कलयुग आहे आणि कलयुगमध्ये कोणतीही गोष्ट ही फ्री नाही आहे.
हं.
जी गोष्ट फ्री आहे ती इनकम्प्लीट नाही आहे. तर खूप साऱ्या गोष्टी ज्या सोशल मीडियावरती आपल्याला दिसत असतात, आपण बघत असतो, त्या सगळ्यांना इनकम्प्लीट इन्फॉर्मेशन असतात. तर कोणत्याही अशा माणसाकडे जा ज्याच्याकडे ह्या गोष्टीचं कम्प्लीट इन्फॉर्मेशन आहे आणि तेव्हाच ती गोष्ट ना तुम्ही करणं सुरू करा.
हं.
ती भले रेमेडी असू दे किंवा आता प्रिडिक्शन्स येत असतात खूप सारे, त्या त्या सगळ्या प्रिडिक्शन्स सुद्धा ना खूप जनरल प्रिडिक्शन असतात. आता मी सुद्धा माझ्या युट्यूब चॅनलवरती प्रिडिक्शन बनवते, पण मी एंडमध्ये सांगते की ह्या खूप जनरल इन्फॉर्मेशन्स आहेत.
हो, हो. एक्झॅक्टली.
तुमच्या कुंडलीमध्ये प्लॅनेटरी पोझिशन्स काय आहेत त्याच्या हिशोबाने तुमचे प्रिडिक्शन्स जे आहेत ते चेंज होतात.
हं. बरोबर.
आता कोणासाठी शनी चांगला असू शकतो पण कोणासाठी खराब असू शकतो.
अगदी. बरोबर.
तर हे खूप जनरल प्रिडिक्शन्स असतात.
हं, हं.
आणि ज्योतिषाचा म्हणतो ना वापर आपण आपल्या लाईफमध्ये कसा करावा, खूप क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीसाठी त्याचा यूज बिलकुल ना करावा.
हं.
अस्ट्रोलॉजर असून मी तुम्हाला हीच सल्ला देईन आहे. मोठी इव्हेंट तुमच्या इथे काही होणार आहे किंवा कोणी खूप आजारी आहे त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, ह्याच्यासाठी ना तुम्ही ज्योतिषाचा म्हणजे म्हणतो ना की वापर करून घ्यावा की हा माझा टाइम पिरियड असा चाललाय, मला अजून किती सहन करायचंय. तर ह्याची एक टाइमलाईन जी असते ती तुम्हाला कळेल, की ती तुम्हाला ना थोडं शक्ती देईल, तर तुम्हाला मोटिवेशन देईल की हा बाबा चला आता एवढे वर्ष तर मला हे सगळं करायचंच आहे.
हं, हं. ओके. बरोबर.
तो हा एक्सेप्टन्स जो आहे ना तो तुमच्यामध्ये येईल आणि त्याला कमी कसं करू शकतो हे फक्त जे आहे ना हे आम्ही तुम्हाला सांगू शकतो.
हं. एक्सेप्टन्स मिळतो. हं, हं.
कोणतीही इव्हेंट ही टाळता येत नाही, कारण ती तुमच्या कर्मांमुळे तुम्हाला मिळालेली आहे.
बरोबर, बरोबर. हं.
इव्हेंट ना कोण टाळू शकतं ह्याचा एक रामबाण इलाज देऊ का मी?
हां, प्लीज सांगा.
विष्णू उपासना.
बरं.
श्रीकृष्णाची उपासना करणं सुरू करा. आम्ही म्हणतो राहू, केतू, शनी, व्हीनस, गुरु कोणी काहीही त्रास देणार नाही.
हं, हं.
पण त्याची उपासना फक्त करतोय म्हणून की मला हे सगळे त्रास देणे असं नाही, म्हणजे ती खरंच भक्तिभावना असली पाहिजे मनापासनं, तर त्याला कोणीही त्रास देत नाही.
मनापासून मनापासून केली पाहिजे.
म्हणून आपण म्हणतो ना की हे संत वगैरे जे असतात त्यांच्या पत्रिका काही खूप चांगल्या बनलेल्या आहेत असं नाहीये, पण त्यांच्यावरती हे राहू केतूचा काही असरच होत नाही.
हो. इफेक्ट नाही होत. हो, खरंय.
का? कारण ते उपासना करतात ते.
उपासना करतात. हं.
तर हा एक रामबाण इलाज आहे. बघा किती लोकांना जमतोय तो, कारण तो पण डिफिकल्ट आहे, ज्याला नाही जमणार त्याला नाहीच जमणार, पण हा एक रामबाण इलाज आहे.
<laughs> खरंय, खरंय. नाही जमणार. हं.
तर ते करा बस. ते अंधविश्वास कोणत्याही गोष्टीवरती करू नका.
हं.
कोणतीही गोष्ट सुरू करत असाल तर त्याचं ऑब्झर्वेशन करा की त्यांनी काय तुम्हाला चांगलं होतंय किंवा काय वाईट होतंय, हे ऑब्झर्वेशनही तेवढंच महत्वाचं आहे.
बरोबर.
तेवढंच सांगेन मी.
येस, फारच छान उपयुक्त सल्ला असा तुम्ही दिला आपल्या सगळ्या प्रेक्षकांना. So thank you so much. मस्त Episode झाला आजचा, एकदम शॉर्ट अँड क्रिस्प.
Thank you.
आणि आपल्या आधीच्या व्हिडिओला पण छान रिस्पॉन्स मिळाला आहे, मिथ्स अबाउट astrology.
हो.
सो त्याची सुद्धा लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. शिवाय स्वाती मॅमचाही चॅनल आहे, युट्यूब चॅनल, त्याचीही लिंक मी तिथे शेअर करते. नक्की त्यांचा चॅनल फॉलो करा आणि नक्की त्या छान छान रेमेडी, शॉर्ट्स वगैरे छान बनवत असतात, सो त्यांनाही फॉलो करा. तर तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला त्याबद्दल कमेंट्समध्ये लिहून कळवा आणि Piyu the storyteller या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर ते जरूर करा. धन्यवाद.
धन्यवाद.